नमस्कार. ही एका वैष्णवीची गोष्ट नाही, ही त्या सगळ्या मुलींची कथा आहे ज्या प्रेमाच्या नावाखाली, सासरच्या दबावाखाली, समाजाच्या खोट्या प्रतिष्ठेखाली हरवल्या जातात. भुकुम गावची एक शांत सकाळ, 16 मे 2025. घरात एकच आरडाओरड, वैष्णवी उठ, काय केलंस तू? शशांक, तिचा नवरा, घराबाहेर उभा. त्याची आई लता आणि बहीण करिश्मा घाबरलेले चेहरे घेऊन पोलिसांना बोलावतात. वैष्णवीचा मृतदेह त्यांच्या बेडरूममध्ये पंख्याला लटकलेला, साडीची गाठ घट्ट, तोंडावरचा एक शांतपणा आणि डोळ्याखालची न उलगडणारी वेदना. पुण्यात MBA करताना वैष्णवीची ओळख झाली होती शशांक या देखण्या आत्मविश्वासू मुलाशी. तो राजकीय घरातला, ती मध्यम वर्गातली. तिच्या डोळ्यात भविष्य होतं आणि त्याच्या बोलण्यात वादळ. तूच माझं जग आहेस वैष्णवी, तुझ्याशिवाय काहीच नाही, असं म्हणणारा शशांक तिच्या आयुष्यात विजेसारखा शिरला होता. आई वडिलांनी थोडासा विरोध केला, पण वैष्णवी ठाम होती. प्रेम हेच खरं, मी आनंदात राहीन. लग्न झालं थाटात, 51 तोळे सोनं, गाडी आणि डौलदार कन्यादान. पण हे लग्न हळूहळू पिंजऱ्यात बंद करणारं होतं, हे कोणालाच ठाऊक नव्हतं. लग्नाच्या काही आठवड्यातच सासरचं खरं रूप उघड होऊ लागलं. करिश्मा ननंद सतत टोमणे मारायची, तुझा आवाज खटकतो. आई लता तिच्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची आणि शशांक तो तर अजूनही गोड बोलायचा, पण वळण घेतलं होतं. तिच्या अश्रूंवर त्याला सहानुभूती नव्हती. एका संध्याकाळी ती शांत बसली होती. सगळ्यांनी तिच्यावर आरडाओरड केली आणि करिश्मानं चक्क तिला थुंकून म्हटलं, 2 कोटी रुपये घेऊन ये, मग बोल. त्या रात्री वैष्णवीने तिच्या सगळ्या जवळच्या मैत्रिणीला नेहाला फोन लावला. नेहा, झोपलीस का? नाही ग, तू इतक्या रात्री? सगळं ठीक आहे का? वैष्णवीचा आवाज खालचा हलकासा थरथरत होता. नेहा, जगणं गुदमरवून टाकतंय, श्वास घ्यायलाही जागा नाही उरली आता. काय झालं, बोल ना ग. मी येऊ का तुझ्याकडे? नको, तू येऊ नको, पण ऐक, सगळं संपवावं वाटतंय कधी कधी. वैष्णवी, असं बोलू नको प्लीज, तू किती धीराची आहेस. चल उद्या आपण भेटू. बाबांना सांग तू परत ये.
सांगितलंय, पण बाबा म्हणाले घेऊन जातो तुला, मी वाट पाहते. मग थोडं शांत आणि एक दीर्घ उसास. नेहा, काही झालं तर आठवण ठेवशील का ग माझी? नेहा ओरडली, वैष्णवी, वेड लागलंय का? असं बोलू नको. आई शपथ, उद्या सकाळी मी येतेच. तो कॉल तिथे संपला आणि सकाळी नेहा आली, पण उशीर झाला होता. पोलीस आले. वैष्णवीचा मृत्यू आत्महत्या म्हणून नोंदवण्यात आला. पण तिच्या वडिलांनी मोठ्या आवाजात सांगितलं, ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे, हत्या. ते फिर्याद दाखल करतात, सासरच्यांनी माझ्या मुलीला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला, हुंड्याची मागणी करत छळ केला. करिश्मा तिला मारहाण करत होती, लता अपमान करत होती आणि शशांक तो गप्प बसलेला अपराधी होता. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये मृत्यूचे कारण गळफास नमूद होतं, पण शरीरावर जुन्या जखमा, खुणा होत्या. शशांकच्या वडिलांचा राजकीय दबदबा होता. राजेंद्र एक स्थानिक नेते, त्यांच्या ओळखीने केसला गती मिळेना. शशांक, लता आणि करिश्मा यांना अटक झाली, पण राजेंद्र आणि सुशील, वैष्णवीचा दीर, फरार होते. म्हणजेच एक मुलगी गेली, आरोपी घरातच होते, पण सिस्टम थांबलेली होती. सोशल मीडियावर लोक संतप्त झाले. हे मर्डर आहे, वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे, मुलींना वस्तू न समजता माणूस समजा. वैष्णवी गेली, पण एका पूर्ण समाजाला विचार देऊन गेली. तिचा शेवटचा फोन, तिचा हुंदका, तिच्या डोळ्यातली भीती, हे सगळं अजूनही जिवंत आहे. हे सगळं अजूनही जिवंत आहे, अजूनही जिवंत आहे.